नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 24 जुलै 2025 आणि मी माझ्या शेतामध्ये, इथं कापसाचं शेत आणि हे आमच्या घर शेतातलं 200 वर्षापूर्वीचं हे वडाचं झाड आहे. जी सेंद्रिय शेती करते त्यांना एक सांगू इच्छितो, ज्या ज्या ठिकाणी वडाचं झाड असतं ना त्याच्या खाली गांडूळ खूप तयार होतात, म्हणून हे सगळ्यांना सर्वप्रथम सांगतो. आणि या ठिकाणाहून मी माझ्या वडा गावा घरात शेतातल्या वडाच्या 200 वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडापासून एक अंदाज देणार आहे. तर ह्या वडाच्या झाडापासून एक तुम्हाला सांगू इच्छितो, राज्यात आज सांगायचं झालं तर 24 जुलैपासून ते 27 जुलैपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं अतिवृष्टी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. तर सुरुवात सांगतो, आज समजा आज आहे 24 जुलैपासून आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे, म्हणजे एका दिवस चालू झालेला असेल. 24 जुलै 25, 26 पर्यंत पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्ह्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, इकडे नांदेड, म्हणजे 24 पासून 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस, कुठं लहान, कुठं रिमझिम, कुठं पाणी साचल, कुठं पेंडवालचा असा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील म्हणजे 5 जिल्ह्यामध्ये 24 आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आणि आता सुरू देखील होईल. पश्चिम विदर्भात देखील 5 जिल्ह्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यामध्ये म्हणजे 24, 25, 26, 27 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे. कुठं मोठा पाऊस होईल, कुठं अतिवृष्टी होईल, कुठं रिमझिम पडेल, म्हणून हे पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतात. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे येऊ. नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळा या ठिकाणी शेतकरी मेळाव्याच्या गेल्याच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये आजमध्ये पाऊस चालू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद, बिलोली, पेनूर, पुन्हा ते मुदखेड, मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता, आता रात्री पडला, पण त्यांना देखील आनंदाची बातमी, आणखी 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत 4 दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी वड्याला पाणी येईल, कोणत्या शेतामध्ये पाणी साचेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोराचा येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 24 पासून ते 27 पर्यंत परभणी जिल्ह्यात 4 दिवस वेगवेगळ्या भागात सर्व गावामध्ये पाऊस पडून जाईल, म्हणून हे परभणी जिल्ह्यानं लक्षात घ्यायचं. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, लातूरमध्ये रात्री देखील खूप पाऊस पडला, लातूर धाराशिव देखील खूप पाऊस झाला. तर त्या 2 जिल्ह्याला सांगू इच्छितो, लातूर आणि धाराशिवमध्ये 24, 25, 26 पर्यंत 27 तारखेपर्यंत लातूर आणि धाराशिवमध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. कुठं मुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं पेंदवाळता पडणार आहे, पण त्या 4 दिवसामध्ये सगळीकडं कोणी त्या पावसातून वंचित राहणार नाही. त्याच्यानंतर बीड जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा आणि संभाजीनगर या 3 जिल्ह्यामध्ये सांगू इच्छितो की आज 24, 25, 26, 27 पर्यंत आपला बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दररोज म्हणजे 24, 25 या 4 दिवसामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. पण सगळ्या पिकांना जीवदान ठरणार आहे. काही शेतामध्ये पाणी साचल, वड्याला पाणी येईल, कुठं पूर येईल, म्हणून अशी परिस्थिती या 3 जिल्ह्यामध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये वळू. नगर जिल्ह्यामध्ये काय झालं, पाऊस पडलेलाच नाही, म्हणजे कमी पडला आहे. तर ते शेतकऱ्याचे फोन येतात, मला पाऊस नाही, तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो. आज दुपारनंतर तुमच्या ठिकाणी नगर जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी खूप ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भागामध्ये दुपारनंतर पाऊस सुरू होईल. पण तुमच्या भागामध्ये अहिल्यानगरमध्ये म्हणजे 24, 25, 26, 27, 28 पर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस पडेल आणि तुमच्या देखील पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणजे 24, 25, 26, 27 पर्यंत सरीव सरी चालू राहतील, सरीव सरी चालू राहतील, म्हणून त्या शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्यानी हे अंदाज घ्यायचा. त्याच्यानंतर आता आपण वळू सगळ्यात महत्त्वाचा उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, इकडं लासूर, इकडं जळगाव, पारोळा, यावल या भागामध्ये काय झालं, शेतकऱ्याचे फोन आले, आमच्याकडं पाऊस नाही, जवळपास 15-20 दिवस झालं, काही भागात पडायला आणि काही भाग सुटलेला आहे. तर त्यांच्यासाठी त्या आपलं धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार या चाळीसगाव या तालुका या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की आज 24 तारखेला म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल. 25ला आणखीन थोडा वाढणार आहे, 26ला जास्त वाढेल आणि 26, 27ला मात्र तुमच्या इकडे चांगला रिमझिम पाऊस पिकाला पडणार आहे. म्हणून या उत्तर महाराष्ट्र खानदेशल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण इकडं वळू, खानदेशाकडे वळू, जळगावकडे वळू. जळगावकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि जळगावच्या घाटाच्या खाल्ल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, टुनकी ते नांदुरा त्या भागात देखील.